मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव. सोयाबीनच्या बाजारभावामध्ये गेल्या काही दिवसामध्ये जी काही मंदावलेला होता, आज मोठ्या प्रमाणामध्ये सोयाबीनच्या बाजारभावामध्ये वरचढ बघायला मिळत आहे. मग आजचे सोयाबीन बाजारभाव जर बघितले तर सरासरी एक्केचाळीस बेचाळीस रुपये सगळीकडे सरासरी बाजारभाव होता. सर्वात जास्त बाजारभाव जो आहे चार हजार सहाशे वाशिम, सर्वात कमी बाजारभाव सावनेर. महाराष्ट्रातील सर्वात महत्त्वाच्या बाजारपेठ अकोला चाळीस रुपये, अकोट बेचाळीस रुपये, अमरावती चाळीस रुपये, बार्शी टाकळी एक्केचाळीस रुपये, भोकर चाळीस रुपये, चंद्रपूर चाळीस रुपये, छत्रपती संभाजीनगर सदोतीस, धाराशिव चाळीस, जिंतूर एक्केचाळीस, लासलगाव बेचाळीस, मूर्तिजापूर एकोणचाळीस, परतूर बेचाळीस, पुलगाव एक्केचाळीस, त्याच्यानंतर सोलापूर चाळीस, तुळजापूर बेचाळीस, वाशिम शेहेचाळीस, वाशिम एक्केचाळीस अशा प्रकारचे आज बाजारभाव होते. महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी आजचा बाजारभाव वाढलेला दिसत आहे. गेल्या काही दिवसामध्ये जे मंदावलेले बाजारभाव आहे, आजचा विचार जर केला तर बाजारभावामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. महाराष्ट्रातील सरासरी बाजारभाव जर बघितले तर आज एक्केचाळीस बेचाळीस रुपयेपर्यंत बाजारभाव होते. पाथरी या ठिकाणी चार हजार दोनशे सर्वाधिक बाजारभाव होता. त्याचबरोबर महाराष्ट्रातील जे दुसरी मकर भोकरदन बेचाळीसशे त्रेचाळीसशेपर्यंत आज सगळीकडे बाजारभाव झालेले आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाचे बाजारभाव, त्याचबरोबर सोयाबीन बाजारभावातील आवक, कमी बाजारभाव, जास्त बाजारभाव यांच्याविषयी सविस्तर व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक करा. मालेगाव या ठिकाणी आज एक्केचाळीसशे रुपये बाजारभाव आलेला आहे. त्याच्यानंतर सिंधी सेलू त्रेचाळीसशे रुपयापर्यंत बाजारभाव आहे. महाराष्ट्रातील नवीन नवीन बाजारभाव, त्याचबरोबर कांदा बाजारभाव, सोयाबीन बाजारभाव व कांद्याविषयी सविस्तर माहिती मिळवण्यासाठी किसान मित्रा या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व नवीन नवीन माहितीसाठी चॅनलचे बेल आयकॉन प्रेस करा. महाराष्ट्रातील सोयाबीनचा बाजारभाव आज जर बघितला तर पाचोरा या ठिकाणी दीडशे क्विंटल आवक आलेली आहे. बेचाळीसशे रुपये सर्वात जास्त बाजारभाव, पस्तीसशे एक्कावन्न सर्वात कमी बाजारभाव, तर सदोतीसशे एक्कावन्न सरासरी बाजारभाव आज बघायला मिळत आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेमध्ये आज सोयाबीनकडे चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. दोन नंबरची बाजारभाव जे आहे उदगीर, उदगीरला पाच हजार दोनशे आवक आलेली आहे. चार हजार दोनशे बावन्न सर्वात कमी बाजारभाव, चार हजार दोनशे एक्क्याऐंशी सर्वाधिक बाजारभाव, चार हजार दोनशे सहासष्ट हा सरासरी बाजारभाव बेचाळीस त्रेचाळीस रुपये आज उदगीरमध्ये बाजारभाव आहे. आवक वाढली तरी बाजारभाव चांगला टिकून आहे. त्यानंतर रिसोड या ठिकाणी एकवीसशे पंच्याहत्तर आवक आलेली आहे. एकोणचाळीसशे नव्वद सर्वात कमी बाजारभाव, त्रेचाळीसशे दहा सर्वाधिक बाजारभाव व सर्वसाधारण बाजारभाव एक्केचाळीसशे रुपये. महाराष्ट्रातील सोयाबीनची जी काही भुगा आहे त्याला महाराष्ट्राच्या बाहेर पूर्ण देशामध्ये मागणी वाढल्यामुळे सोयाबीनच्या बाजारभावामध्ये वाढ झालेली आहे. वाशिम या ठिकाणी चार हजार पाचशे सर्वात कमी बाजारभाव मिळालेला आहे, तर पाच हजार दोनशे सत्तर आज सर्वाधिक बाजारभाव वाशिम या ठिकाणी मिळालेला आहे. अडतीसशे साठ हा सर्वात कमी बाजारभाव वाशिममध्ये गेल्या काही दिवसातील सर्वोत्तम बाजारभाव आज मिळालेला आहे. जालना या ठिकाणी पाच हजार तेहतीस क्विंटल आवक आलेली आहे. पस्तीसशे रुपये सर्वात कमी बाजारभाव, चार हजार सातशे पन्नास सर्वाधिक बाजारभाव या ठिकाणी आहे. सरासरी चौवेचाळीसशे रुपये हा बाजारभाव आज नमूद केलेला आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेंचा विचार जर केला तर जालनामध्ये आवक वाढली असली तरी बाजारभाव स्थिर आहे. चिखली या ठिकाणी एकोणचाळीसशे वीस रुपये बाजारभाव आहे सर्वात कमी, चार हजार सहाशे सर्वात जास्त, सरासरी बेचाळीसशे त्रेचाळीसशे रुपयेपर्यंत बाजारभाव आहे. धन्यवाद.